श्रीराम. आपल्या यूट्यूब चॅनलला जेव्हा वास्तुपुरुष कशा प्रकारे निक्षेप करावा याबद्दलचा डिटेल व्हिडिओ जेव्हा आपण पोस्ट केला, त्यानंतर भरपूर साऱ्या लोकांचे कमेंट्स आणि कॉल येत असतात की वास्तुपुरुष हा नेमकी ईशान्य दिशेला पुरावा की आग्नेय दिशेला पुरावा. तर यातील एक फरक मी स्पष्ट करतो. वास्तुपुरुष हा आपल्या घरामध्ये म्हणा किंवा जमिनीमध्ये म्हणा, नेहमी हा त्याचं हा पालथा पडलेला असून त्याचं डोकं हे ईशान्य दिशेला असते, म्हणजे नॉर्थ ईस्ट साईडला असतं. तर त्याचे पाय हे साऊथ वेस्ट साईडला म्हणजे नैऋत्य दिशेला असतात. अशा प्रकारे वास्तुपुरुषाची रचना हा प्रत्येक प्लॉटमध्ये, फ्लॅटमध्ये असते. परंतु वास्तुशांती झाल्यानंतर वास्तुपुरुष जेव्हा आपण जमिनीखाली निक्षेप करतो तेव्हा आपल्या घराचा किंवा त्या प्लॉटचा आग्नेय कोपरा म्हणजे साऊथ ईस्ट कोपऱ्यामध्ये त्याला निक्षेप करतात आणि करताना त्याचं डोकं उलटा उलटा करून पालथा पडलेला म्हणजे पोट हे जमिनीकडे टेकलेलं असलं पाहिजे. अशा प्रकारे त्याचं डोकं हे ईशान्येला आणि पाय हे नैऋत्येला असले पाहिजे. अशा प्रकारे हा वास्तुपुरुष आपण आपल्या घरामध्ये निक्षेप करतो किंवा प्लॉटमध्ये निक्षेप करतो. धन्यवाद.